आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा. शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
या उद्योगाची सुरुवात 2017ला मी गुलाबाची फुलं आणि निशिगंधाची लागवड करून केली. आधी मी शेती करत होते आणि छोटा एक बाजरीवर प्रोसेसिंगचा बिझनेस चालू होता माझा. यशस्विनीकडून योग्य नीटनेटकं नियोजन, ब्रँडिंग कसं करायचं, एक आत्मविश्वास यशस्विनीकडून खूप मोठा मिळाला की बऱ्याच महिलांचं आपण सक्सेस स्टोऱ्या बघून की बाबा ह्या महिला कशा काम करतात, आदरणीय सुप्रियाताईंनी यशस्विनीची साखळी कशी तयार केली, ह्यामुळे आपण पण पुढे जाऊन काहीतरी काम केलं पाहिजे, हा एक मोटिवेशनल विचार मला यशस्विनीकडून मिळाला. खूप फरक पडला. खूप लोकांच्या भेटीगाठी, ओळखी, शेतकऱ्यांच्या ओळखी, परत आपण एखाद्या महिलेसाठी काहीतरी काम करतो, उद्योग करतो, महिलांना एक मार्केट उपलब्ध करून देतो, त्यामुळं जनसंपर्क खूप वाढला माझा. मी पुढं एक आता फार्म प्रोड्युसर कंपनी ही केली, रजिस्टर केलेली आहे. त्यामार्फत मी खूप एक प्रोजेक्ट घेऊन मोठ्या कामाला सुरुवात करणार आहे. जवळजवळ हे बाजरीचं प्रोसेसिंगवरचं मी 4 टन माल ऑक्टोबर ते मेपर्यंत देते, तर त्यामध्ये 20 महिलांना रोजगार मिळतो.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा. शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.